नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, Kolhapur road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. चिपरी गावामध्ये दुर्गंधीयुक्त आणि फेसाळ पाणी पुरवठा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. चिपरी डी एम सी होमजवळील मागासवर्गीय वस्तीमध्ये ग्रामपंचायतीमार्फत सोडले जाणारे पाणी दुर्गंधीयुक्त आणि फेसाळ सोडल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, चिपरी डी एम सी होमजवळ दहा ते बारा मागासवर्गीय कुटुंब राहत आहे. येथे पाण्याची खूपच टंचाई भासत आहे. ग्रामपंचायतीकडून आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच पाणी सोडले जाते. पाण्यासाठी येथील नागरिकांना वणवण भटकावे लागत आहे. यामध्येच दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस रोजी येथील वस्तीमध्ये ग्रामपंचायतीकडून दुपारी पाणी सोडले जाते, पण हे पाणी अळी मिश्रित, दुर्गंधीयुक्त आणि फेसाळ असल्यामुळे पिण्याच्या योग्य नाही. या प्रकारामुळे येथील नागरिकांच्या मध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी या ठिकाणी भेट देऊन सदरचे पाणी पिण्यासाठी योग्य आहे काय हे तपासावे, तसेच पिण्यासाठी शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी येथील चिपरी नागरिकांच्याकडून केली जात आहे. पण चिपरी ग्रामपंचायत येथील नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असल्याचा गंभीर आरोप येथील नागरिकांच्याकडून केला जात आहे.
जय शिवराय. मी गौतम मारुती कांबळे, दलित पॅंथर शिरोळ तालुका अध्यक्ष. मी चिपरी गावचा रहिवासी असून हे चिपरी गावामध्ये मी जिथं राहतोय त्या ठिकाणी चिपरी डेमची होमजवळ एकूण वीस ते पंचवीस मागासवर्गीय कुटुंब राहतात. तिथे हे पाणी ग्रामपंचायतीमार्फत हे अतिशय निकृष्ट दर्जाचे पाणी पियावऱ्या पिण्यासाठी आज एकतर पाणी आठवड्यातून एक ते दोन वेळाच येते. ते पण पाणी पहा एकदम निकृष्ट दर्जाचे आलेलं आहे. ग्रामपंचायतीला वारंवार सांगून देखील ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केले आहे. असे असताना चिप या भागातील लोकांनी पिण्याचे पाण्यास पाणी कुठून आणायचे व पाण्याचा मुद्दा ह्या भर उन्हात ऐरणीवर परत एकदा आलेला आहे. दीड वर्षापाठीमागं हा मुद्दा ऐरणीवर आलेला होता की उपोषणाला बसून इथं पाणी आणण्याची वेळ आलेली होती आणि आज परत हेच लोक आम्हाला निकृष्ट दर्जाचे पाणी पाजून परत तेच वेळ आणतात का काय हे आम्हाला काळजी लागलेली आहे. जय भीम, जय शिवराय.
आमच्या आरोग्यावर परिणाम झाला तर.